ज्यांना कुक्कुटपालनामध्ये इंटरेस्ट आहे त्यांना आपण कुक्कुटपालनाचं नियोजन करू. कुणाला शेळी पालनाचं असेल त्याला शेळी पालनाचं नियोजन करू. कुणाला वेगवेगळे व्यवसाय करायचे असतील गटाला, कुणी ड्रोन आणेल की दुधाचा उत्पादन खर्च गाईच्या दुधाचा 17 रुपये लिटर आहे आणि दुधाला भाव 35 रुपये लिटर आहे. आता जिथं 35 रुपये लिटर दुधाला भाव आहे आणि खर्च 17 रुपये आहे, तर म्हणजे एका दिवसाला 18 रुपये म्हणजे तुम्हाला दुप्पट नफा आहे. एवढा नफ्याचा व्यवसाय आहे, पण तो अभ्यासपूर्ण पद्धतीने केला पाहिजे. त्या गोष्टीचा जर अभ्यास नसेल तर मग ती योजना आपली फेल जाते. आणि मग प्रत्येक घरापुढे फोर व्हीलर राहिली पाहिजे. प्रत्येक शेतकरी आमचा सन्मानानं जगला पाहिजे. आणि म्हणून आम्ही आमच्या युवकांचे, तरुणांचे, शेतकऱ्यांचे गट तयार करत आहोत. कारण 20-20 शेतकरी जर तरुण मुलं एकत्र आले आणि ते विचारानं जर प्रेरित झाले तर खूप मोठी क्रांती आपल्या भागामध्ये घडू शकते. आता 1 लाख टन ऊस एका गावामध्ये तयार होऊ शकतो. 1 लाख टनाचे 25 कोटी रुपये एका वर्षाला गावामध्ये येतील. एका गावामध्ये जर 25 कोटी रुपये आले तर ते गाव कोट्याधीशाचं गाव म्हणून महाराष्ट्रामध्ये नावारूपाला यायला काही वेळ लागणार आहे का? प्रत्येक गावामध्ये इतके जर शेतकऱ्यांकडे पैसे आले तर शेतकरी किती संपन्न होईल.
उपस्थित सर्व शेतकरी मित्र, आज या ठिकाणी आपल्याला दोन गोष्टीचा या ठिकाणी माहिती घ्यायची आहे. आताच आपल्याला आमच्या कारखान्याचे ऊस विकास अधिकारी साईनाथ सावंत यांनी AI तंत्रज्ञानाविषयी आपल्याला माहिती दिली. खरं म्हणजे AI तंत्रज्ञानाचा जर आपण वापर केला तर आपल्याला प्रचंड उत्पादन घेता येऊ शकते. आताच त्यांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये सांगितलं की AI तंत्रज्ञानाचा वापर करून बारामती केव्हीकेनं 151 टन एकरी उत्पन्न घेतलेलं आहे. तर बारामती केव्हीकेनं 151 टन जर घेतला असेल तर आपल्याला इथं 100 टन निघायला कुठली गोष्ट अवघड होणार नाही. म्हणजे आपण 100 टन तर सहज काढू शकतो. आणि मग आपण जर ह्या AI तंत्रज्ञानाचा वापर केला तर या ठिकाणी आपल्याला खताची बचत होणार आहे, पाण्याची बचत होणार आहे, मानवी श्रमाची बचत होणार आहे आणि आपलं उत्पन्न अगदी एकरी 2.5 लाखापर्यंत जाणार. आता या ठिकाणी शिवराज पाटलांनी सांगितलं की तिकडचा 2 एकरचा शेतकरी बंगल्यात राहतो आणि फोर व्हीलर मध्ये फिरतो. आमच्याकडच्या शेतकऱ्याला 25 एकर, 30 एकर, 10 एकर, कमीत कमी 5 एकर तर जमिनी आहेत. आणि एवढ्या सगळ्या जमिनी असताना सुद्धा आपण जुन्या पद्धतीने शेती करतो आणि आपलं उत्पन्न कमी होतंय. आता उमाकांतरावांनी सांगितलं की बारामतीचा काही शेतकरी प्रगतशील नाही, पण काही जे ऐकतच नाहीत ते प्रगती कुठून होणार? आणि जे ऐकतील, प्रवाहामध्ये येतील, त्यांची प्रगती होईल. जे करतील ते पुढे जातील, जे करणार नाहीत ते मागे राहतील. आणि म्हणून आपण जर नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला तर निश्चित आपल्या भागाला खूप पुढे नेता येऊ शकतो. आणि मी नेहमी सांगतो की आपल्याकडं प्रचंड भौगोलिक संपत्ती आहे, आपला भाग भौगोलिक प्रचंड संपन्न आहे. आणि मग अशा संपन्न भौगोलिक साधन संपत्तीचा जर आपण वापर केला आणि व्यवस्थित नियोजन करून आपण जर काम केलं तर आपल्याला खूप पुढे जाता येऊ शकते. आणि हा मेळावा घेण्याचं हेच कारण आहे की आपण या AI तंत्रज्ञानामध्ये आपला कारखाना सहभाग घेतलेला आहे. मराठवाड्यातले 2-3च कारखाने यामध्ये सहभागी आहेत. मराठवाड्यामध्ये प्रचंड कारखाने आहेत भरपूर, पण काही लोकांनी या ठिकाणी भाग घेतला नाही. पण माझी इच्छा होती की बा आमच्या भागातला शेतकरी पुढे गेला पाहिजे आणि त्यासाठी आपण जर या ठिकाणी प्रत्येक गावात जाऊन मेळावा घेतले, मार्गदर्शन केलं आणि प्रत्येक गावात एक क्लस्टर जर तयार झालं, एक क्लस्टर म्हणजे 25 हेक्टर जमीन, 25 हेक्टर म्हणजे 25 शेतकरी. आता त्याच्यामध्ये एखाद्या शेतकऱ्याचं 5 हेक्टर बी राहू शकते, 2 हेक्टर बी राहू शकते, म्हणजे 25 हेक्टर जमीन पाहिजे आपल्याला एक क्लस्टर तयार करण्यासाठी. आणि मग एक क्लस्टर सहज तयार होऊ शकते. नवीन लागवड करण्यासाठी पाहिजे, त्याला पूर्ण कंपल्शन आहे ठिबक करणं, त्याला कंपल्शन आहे रोप आणून लावणं तिकडूनच. तर आपलं पास झालं तर आपलं देता येईल, पण आपलं पास नाही झालं तर आपल्याला VSI पुणेवरूनच आणावं लागेल किंवा KVK बारामतीवरूनच आणावं लागेल. आणि ह्या पद्धतीने जर आपण केलं तर बघा प्रत्येक गावात शुद्ध बेणं तयार होईल. पुढच्या वर्षी तेच बेणं आपल्या गावात दुसऱ्या शेतकऱ्यांना वापरायला तयार होईल. आणि तुम्ही 25 लोक जर प्रत्येक गावात तयार झाल्या तर ते तुम्ही 25 लोक आयडॉल तयार व्हाल. आता आमच्या शिंदी गावामध्ये 25 लोक तयार झाले, पण माझी इच्छा आहे की ह्या शिंदी गावामध्ये गेल्या वर्षी 40,000 टन, जवळपास 40 ते 45,000 टन ऊस झाला आणि जवळपास 11 कोटी रुपये शिंदी गावामध्ये ऊसाचे आले. आमच्या बाजूला शेलगाव आहे, शेलगावामध्ये 40,000 टन ऊस गेल्या वर्षी तयार झाला आणि तिथं जवळपास 10 कोटी रुपये शेलगावामध्ये आले. शिंदीचं आणि शेलगावचं आमचं कॉम्पिटिशन चालते. आता तिथंही शिंदी शेलगावला सुद्धा 25 शेतकरी तिथं तयार झाले, शिंदीला 25 शेतकरी तयार झाले. पण माझं म्हणणं आहे की शिंदीला 50 शेतकरी तयार झाले पाहिजेत आणि शेलगावला सुद्धा 50 शेतकरी तयार झाले पाहिजेत आणि बाकीच्या गावाला मात्र एक एक क्लस्टर तयार झालं पाहिजे, 25 हेक्टर तयार झालं पाहिजे.
आणि मग आपलं जर ह्या पद्धतीने तयार झालं तर महाराष्ट्रामध्ये आपल्या या भागाचं नाव प्रचंड मोठं होऊ शकते. आपला महाराष्ट्रात मोठं होईल हा विषय वेगळा आहे, पण आमच्या भागातल्या प्रत्येक गावात एकरी 2.5 लाख रुपये जाणार आहेत. प्रत्येक शेतकरी संपन्नतेकडे जाणार आहे, प्रत्येकाचं उत्पन्न वाढणार आहे. आणि ते 25 शेतकरी जर तयार झाले तर पुढच्या वर्षी त्या गावामध्ये 100 शेतकरी तयार होतील, 4 क्लस्टर तयार होतील एका एका गावामध्ये. आणि मग एवढा जर ऊस तयार झाला आणि एका एका गावात इतके पैसे आले, तर जसं शिवराज पाटलांनी सांगितलं की माझंही स्वप्न आहे की आमच्या भागामध्ये प्रत्येक घरापुढे फोर व्हीलर राहिली पाहिजे, प्रत्येक शेतकरी आमचा सन्मानानं जगला पाहिजे. आणि म्हणून आम्ही आमच्या युवकांचे, तरुणांचे, शेतकऱ्यांचे गट तयार करत आहोत. कारण 20-20 शेतकरी जर तरुण मुलं एकत्र आले आणि ते विचारानं जर प्रेरित झाले तर खूप मोठी क्रांती आपल्या भागामध्ये घडू शकते. आज तुम्ही बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये असेच गट तयार झाले आणि गटाचं फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणून आपल्याला गटाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही काही नाव देऊ शकता. आणि मग आपण हे सगळे गट जर एकत्रित केले आणि सगळ्या गटाचं फार्मर प्रोड्युसर कंपनी काढली तर प्रत्येक तालुक्याला कृषी प्रक्रिया उद्योगाचं एक एक युनिट आपण त्या ठिकाणी टाकू शकतो. आता काही भागामध्ये समजा हळद आहे तर हळदीचं प्रक्रिया केंद्र आपण एखाद्या तालुक्यात टाकू शकतो. एखाद्या भागात सोयाबीन जास्त मोठ्या प्रमाणात आहे तिथं सोयाबीनचं प्रक्रिया केंद्र आपण टाकू शकतो. एखाद्या तालुक्यामध्ये चना जास्त येतो तर तिथं चण्याची दाल मिल आपल्याला टाकता येऊ शकते. आणि मग आपण असे क्लस्टर जर तयार केले तर हे सगळे क्लस्टर तयार होऊन आमच्या भागातला शेतकरी संपन्नतेकडे जाईल, आमच्या भागातला प्रत्येक तरुण सन्मानाचं जीवन जगेल, प्रत्येकाचं घर RCC बंगला राहील, प्रत्येकाच्या घरापुढं फोर व्हीलर गाडी राहील. हे केव्हा होईल? कुठेतरी आपल्याला विचाराने एकत्र यावं लागणार आहे. आता मी सुरुवातीला प्रत्येक गावामध्ये ऊस लागवड करण्याविषयी मार्गदर्शन करत होतो, लावा म्हणून सांगत होतो. काही लोकांनी आम्ही सांगितलेलं ऐकलं, आमच्या मार्गदर्शनाप्रमाणे लागवड केली, त्यांचा फायदा झाला. काही लोक आमच्या टिंगली करत बसले की गुरुजी स्वतःच्या स्वार्थासाठी सांगायला, याच्यात गुरुजीचाच लय फायदा आहे आणि म्हणून गुरुजी ऊस लावा म्हणाले, असेही काही लोक म्हणले. पण ते त्यांचा विचार झाला, ज्याच्या त्याच्या बुद्धीप्रमाणे माणूस विचार करतो. त्यानं तसं म्हणला म्हणून आपल्याला त्यांच्याविषयी वाईट म्हणायचं नाही, ज्याच्या त्याच्या बुद्धीचा भाग आहे. खरं म्हणजे आता मला सांगा, तुमचं जर 100 टन ऊस प्रत्येक शेतकऱ्याला झाला एकरी, तर 100 टनाचे पैसे तुम्हाला जास्त येणार आहेत का मला जास्त येणार आहेत? 2.5 लाख रुपये तुम्हाला येणार आहेत.
आता तुमच्या 2.5 लाखामधून 2,500 मला आले तर 1% मला येतील, 99% तुमच्याकडे येणार आहेत ना. मग 99% जर तुमच्याकडे आले त्यामध्ये तुमचं काय नुकसान? म्हणून आपण त्या पद्धतीने जर गेलो तर निश्चित आपल्या भागाला खूप पुढे नेता येऊ शकते. आता अनेक शेतकरी हळद लावतात. हळद लावलं तर त्या हळदीमध्ये सुद्धा आपल्याला प्रचंड पैसे काही लोकांना मिळतात. पण हळदीचं कसं आहे, कधी मिळालं तर 3 वर्ष भावच मिळत नाही, मिळाला तेव्हा भरपूर भाव मिळतो आणि मग एखाद्या वर्षी भाव मिळतो, पुन्हा 3 वर्ष मिळत नाही. मग अशाही गोष्टी होतात. म्हणून आपण जर तिथं प्रक्रिया केंद्र टाकले तर शेतकऱ्याला शाश्वत भाव सुद्धा मिळू शकतो. आणि म्हणून आपल्याला हे गट तयार करून या गटाच्या माध्यमातून आपल्याला AI तंत्रज्ञानाचा वापर करता येईल आणि AI तंत्रज्ञानाचा वापर करून आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपलं उत्पादन वाढवता येईल. दुसरा विषय आहे, या AI तंत्रज्ञानाचाच वापर करून गोठा व्यवस्थापन सुद्धा आपल्याला करता येऊ शकते. आता या ठिकाणी आमच्या आकाशने सांगितलं, अरविंद पाटलाचा एक तरुण आहे, अरविंद पाटील नावाचा एक तरुण आहे कोल्हापूरला, त्यांचा स्वतःचा गोठा आहे, प्रशिक्षण पण ते देतात. आम्ही अनेक तरुणांना अरविंद पाटलाकडे कोल्हापूरला पाठवलं, ते तिथं सुद्धा 3 दिवसाचं ट्रेनिंग आहे दुग्ध व्यवसायाचं. खरं म्हणजे आपल्या भागातल्या तरुणांनी तिथं गेलं पाहिजे. तिथं ट्रेनिंग घेऊन जर आपण येऊन इथं दुग्ध व्यवसाय केला तर निश्चित आपण सक्सेस होतो. आणि तिथं बघा, आकाशनं सांगितलं की दुधाचा उत्पादन खर्च गाईच्या दुधाचा 17 रुपये लिटर आहे आणि दुधाला भाव 35 रुपये लिटर आहे. आता जिथं 35 रुपये लिटर दुधाला भाव आहे आणि खर्च 17 रुपये आहे, तर म्हणजे एका दिवसाला 18 रुपये म्हणजे तुम्हाला दुप्पट नफा आहे. एवढा नफ्याचा व्यवसाय आहे, पण तो अभ्यासपूर्ण पद्धतीने केला पाहिजे. त्या गोष्टीचा जर अभ्यास नसेल तर मग ती योजना आपली फेल जाते. आणि म्हणून आज मोदी साहेब या ठिकाणी देशामध्ये अनेक योजना आणत आहेत आणि ह्या फार्मर प्रोड्युसर कंपनीला किंवा गटाला अनेक योजना आहेत. आता गटाला शिवराज पाटलांनी सांगितलं, ड्रोन घेण्यासाठी 80% सबसिडी आहे. 10 लाख रुपये त्या ड्रोनची जर किंमत असेल तर 8 लाख रुपये तुम्हाला सबसिडी आहे. किती मोठी सबसिडी आहे. मग आपले गट जर तयार झाले आणि प्रत्येक गावात एक एक ड्रोन, दोन दोन ड्रोन जर आला, आता आम्ही बघितलं आज बळेगावला, नायगाव तालुक्यातल्या तिथं सगळा ऊस मोठ्या प्रमाणात रोग पडून त्याचे पानं पिवळे पडले. मग आता हे असं जर शेतकऱ्याचं नुकसान झालं तर खूप मोठं नुकसान होणार आहे. आणि मग त्याच्यासाठी AI तंत्रज्ञानाचा वापर केला, आपल्याकडे ड्रोन जर राहिला असता, ताबडतोब फवारणी केली असती तर हे नुकसान झालं नसतं. आणि आपण दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, बंदिस्त शेळीपालन या सगळ्या गोष्टी जर नियोजन केलं तर त्याचं शेण शेतामध्ये जाईल आणि शेतातलं वेस्ट मटेरियल, ऊसाचा वाडा असेल, भोवतालचा गजरा असेल, हे जर आपण जनावराला वापरलं तर याची सायकल व्यवस्थित बसेल, सेंद्रिय कर्ब तुमचा वाढला तर तुमचं एकरी 100 टन ऊस सहज होऊ शकतो. आणि म्हणून आपण हे गट प्रत्येक गावामध्ये स्थापन केले पाहिजेत. AI तंत्रज्ञानाचा वापर आपण केला पाहिजे आणि या पद्धतीने जर आपण केलं तर आपल्याला हे सगळे गट जर एकत्रीकरण केलं आपण तर या गटातून प्रचंड एकी तयार होऊ शकते. आणि आपण या सगळ्या गटामधून एखादा जर मोठा उद्योग उभा केला तर त्याच्या नफ्याची वाटणी सुद्धा सगळ्यांना जाऊ शकते. आता हा आपण उद्योग उभा केला तो प्रायव्हेट तत्वावर, पण माझी इच्छा आहे की आपण एखादा उद्योग जसं विलास शिंदेनी नाशिकला सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी काढली, त्या धर्तीवर आपल्या भागामध्ये सुद्धा आपल्याला एक फार्मर प्रोड्युसर कंपनी काढता येते. प्रत्येक गावात जर गट झाले आणि ते सगळे गट आपण एकत्र लिंकिंग केले, आता गुरुजी फाउंडेशनच्या आणि पतसंस्थेच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गावामध्ये गट स्थापन करण्याचं नियोजन करत आहोत. प्रत्येक गावातल्या लोकांना आपण इथं बोलवण्याचं हेच कारण आहे की तुम्ही प्रमुख लोक इथं आलात आणि मग ही सगळी माहिती घेऊन तुम्ही तुमच्या गावामध्ये ह्या पद्धतीने जर नियोजन केलं तर प्रत्येक गाव पुढे जाऊ शकेल. आज सिंधीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ऊस तयार व्हायला, आज जर आमच्या गावात 2 क्लस्टर झाले तर 50 लोक तयार होतील, 50 हेक्टर ऊस तयार होईल आणि 50 हेक्टरचा या ठिकाणी जवळपास 50,000 टन ऊस नुसतं या क्लस्टरमध्ये तयार होईल आणि बाकीचा 50,000 टन ऊस जर तयार झाला तर 1 लाख टन ऊस एका गावामध्ये तयार होऊ शकतो. 1 लाख टनाचे 25 कोटी रुपये एका वर्षाला गावामध्ये येतील. एका गावामध्ये जर 25 कोटी रुपये आले तर ते गाव कोट्याधीशाचं गाव म्हणून महाराष्ट्रामध्ये नावारूपाला यायला काही वेळ लागणार आहे का? प्रत्येक गावामध्ये इतके जर शेतकऱ्यांकडे पैसे आले तर शेतकरी किती संपन्न होईल. आणि म्हणून आपल्याला हे सगळं नियोजन करण्यामागचा उद्देश असा आहे की बघा, आम्ही परवा 100 मुलं VSI ला पाठवले होते. 100 मुलं पाठवताना 3,000 रुपये आम्ही खर्च केले आणि 3,000 शेतकऱ्यांनी स्वतः खर्च केले, म्हणजे 6,000 रुपये खर्च आला. 100 मुलाचे 3 लाख रुपये आम्हाला खर्च करावे लागले. आता 3 लाख रुपये खर्च करण्यामागचा उद्देश काय होता? तुमच्या बौद्धिक क्षमतेमध्ये वाढ झाला पाहिजे, तुमचं नॉलेज वाढलं पाहिजे. आता त्याचाही अर्थ वेगळा करतात लोक. खरं म्हणजे तुमचं जर नॉलेज वाढलं तर तुमच्या शेतीमध्ये तुम्हाला चांगलं उत्पन्न घेता येईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल. आणि गट जर तयार झाले, आज आमच्या गावातला गट जवळपास 12 दिवसाच्या टूरवर गेला होता. 12 दिवस तो टूरवर जाऊन त्यांनी अनेक ऐतिहासिक माहिती घेतली, शेतीविषयक माहिती घेतली, अनेक सांस्कृतिक माहिती घेतली आणि ही सगळी माहिती घेऊन त्यांचा खर्च 12 दिवसाचा 20 लोकांचा खर्च किती आला असेल तर 70,000 रुपयामध्ये त्यांनी 12 दिवसाचा टूर केला.
वाहनाचा खर्च सोडून जेवायचा खायचा खर्च, म्हणजे त्यांनी सोबत गटामधलेच पोरं आचारी होते, सिलेंडर सोबतच घेऊन गेले, ते स्वयंपाक स्वतःच करून प्रत्येक ठिकाणी खाल्ले, म्हणजे हॉटेलचं जेवण केले नाहीत. हॉटेलचं जेवण केलं तर माणूस बिमार पडतंय. म्हणजे एवढं बारकाईनं त्यांनी व्यवस्थापन करून त्या गटाचा, नाही तर गटामध्ये पैसे आले की आपण किती खर्च करायला बघतो, किती चुकीचा खर्च करतो. खरं म्हणजे आपण संसारामध्ये सुद्धा बारकाई करून जर आपण वागलो तर तुम्ही कोट्याधीश व्हायला काही वेळ लागणार नाही. आणि माझं स्वप्न आहे की आमच्या भागातला प्रत्येक शेतकरी हा संपन्न झाला पाहिजे, कोट्याधीश झाला पाहिजे. आणि निश्चित आपल्याला ह्या गटाच्या माध्यमातून, AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपल्या भागाला खूप पुढे नेता येऊ शकते. खरं म्हणजे काही लोकांच्या मनामध्ये प्रश्न होता की बा आपण ऊसाला भाव जास्त देऊ शकलो नाही, यामागची कारण होती की आपला खूप जुना कारखाना आहे आणि जुन्या कारखान्यामध्ये 40 वर्षापूर्वीची टेक्नॉलॉजी होती आणि त्याच्यामुळे नुकसान जास्त फायदा कमी अशा पद्धतीचं होतं. काही लोक तर मी जेव्हा कारखाना घेतलो त्यावेळेस काही लोक म्हणत होते की हा कारखाना घेऊन गुरुजी काय म्हणजे आता इथून बाहेर वापस येऊ शकत नाही, कारण ते कारखाना एवढा जुना आहे आणि त्याच्यामध्ये यानं काही वाचणार नाही, अशा प्रकारची काही लोकांची प्रतिक्रिया होती. पण आम्ही जिद्दीनं तो कारखाना चालू केला, त्या कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय दिला. पण आज आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये 3500 रुपये भाव मिळतो आणि आम्ही मात्र 2500च्या पुढे जाऊ शकत नाही. आम्ही यावर्षी मार्च मध्ये 2800 रुपये भाव दिला. पण माझ्या डोक्यात होतं की आपण पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर भाव देता आला पाहिजे आणि म्हणून आपण नवीन कारखान्याची उभारणी करण्याचं त्या ठिकाणी नियोजन केलं आणि नवीन कारखाना आपण अत्याधुनिक मशिनरी वापरून त्या ठिकाणी उभं करत आहोत. तो सुद्धा कारखाना आपल्या सेवेमध्ये या वर्षीच्या गाळपाला चालू होईल अशी माझी आशा आहे. आणि तो कारखाना जर आपला चालू झाला तर निश्चित ह्या जिल्ह्यामध्ये एक क्रांतीचं पाऊल पुढे येत आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण त्या कारखान्याच्या माध्यमातून हजारो तरुणांना रोजगार मिळणार आहे आणि हजारो शेतकऱ्यांना प्रचंड मोठा त्यामधून लाभ होणार आहे. आपल्याला दर सुद्धा चांगला देता येणार आहे. आम्ही स्कीम सुद्धा तशी डिक्लेअर केली की जो सभासद आहे त्याला यावर्षी त्या कारखान्याला ज्यांचा ऊस गाळपाला जाईल सभासदाचा, त्या कारखान्याला जाऊ की म्हणजे कुठे जाऊ, आम्ही सभासद तेवढ्या कारखान्यापुरतेच केले, त्याची जेवढी क्षमता आहे तेवढे. आणि मग त्या शेतकऱ्यांना आपण 2700 रुपये भाव द्यायचं डिक्लेअर केलं यावर्षी. पुढच्या वर्षी आपण 2800, त्याच्या पुढच्या वर्षी 2900, दरवर्षी 100-100 रुपये वाढ. म्हणजे ज्यानं 25,000 रुपये भरलाय त्याला यावर्षी 30,000 रुपये वापस चालले, पुढच्या वर्षी 45,000 रुपये वापस चालले, त्याच्या पुढच्या वर्षी 60,000 रुपये चाललेत आणि त्याच्या पुढच्या वर्षी 75,000 रुपये वापस चाललेत. म्हणजे 4 वर्षामध्ये 25,000 रुपये भरले त्याला 2,10,000 रुपये भावाच्या माध्यमातून जास्तीचे मिळाले.
या सगळ्या योजना आपण शेतकऱ्यासाठी बनवल्यात. आता आमच्या शेतकऱ्यांमध्ये काही गैरसमज आहे की गुरुजी आपल्या भागातला ऊस तसंच ठेवतात आणि बाहेरचा ऊस आणतात, हाही काही लोकांमध्ये समज आहे. खरं म्हणजे आपल्याला कुठलाही कारखाना चालवण्यासाठी तो जर 150 दिवस चालला तर ठेकेदाराचे सुद्धा पैसे फिटतात. जे आमच्याकडे ठेकेदार आहेत ते ठेकेदार कोयत्याला 1 लाख 1.5 लाख रुपये देतात. 150 दिवस कारखाना चालला तर ते कोयत्याचे पैसे फिटतात. त्यानंतर 150 दिवस कारखाना चालला तर आम्ही सुद्धा शेतकऱ्याला योग्य दर देऊ शकतो, 12 महिन्याचा पगार कर्मचाऱ्याला देऊ शकतो आणि या ठिकाणी बँकेचे हप्ते सुद्धा व्यवस्थित भरू शकतो. जर तो कारखाना 100 दिवसात बंद झाला तर आपला शेतकऱ्याला भाव देता येणार नाही. आणि म्हणून 150 दिवस चालवण्यासाठी आपल्या भागात किती कारखाना ऊस आहे उपलब्ध आणि आपल्याला बाहेरून किती आणावा लागतो, आपली रोजची गाळपाची क्षमता किती आहे, मग त्या पद्धतीने आम्ही नियोजन पहिल्या दिवसापासून लावतो. 150 दिवस कारखाना चालवण्याचं नियोजन त्या पद्धतीने करतो. पण आपल्यामध्ये काही लोक काय करतात, आमच्या शेतकऱ्यामध्ये गैरसमज निर्माण करून देतात की बाबा इथं राजकारण केलं जाते किंवा मागं पुढे केलं जाते. आम्ही कधी कुठेही या ठिकाणी संस्थेमध्ये राजकारण कधी केलेलं नाही आणि करणार पण नाही. संस्थेमध्ये नोंदीप्रमाणे ऊस तुटल्या जातो. आपणच कुठं काही शेतकरी सांगता की आम्हाला अडचण आहे, रस्ता नाही, म्हणून थोडंफार मागं पुढे करण्यासाठी तुम्ही अर्ज करता आणि मग तिथं एखाद्याचं मागं पुढे झालं की सगळा प्रोग्राम फिसकून जातो आणि गावात गोंधळ उठतो. आणि म्हणून आपण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. कुठं चुकीचं होत असले तर आम्हाला सुद्धा सांगितलं पाहिजे, कारण एकटा माणूस सगळीकडे लक्ष देऊ शकणार नाही. कारखाना हा प्रथम तुमचा आहे, शेतकऱ्यांचा आहे, म्हणून शेतकऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही मालक आहात आणि नंतर कर्मचाऱ्याचा आहे, 3 नंबरला ठेकेदाराचा आहे आणि चौथ्या नंबरला तो आमचा आहे, म्हणून चौथा नंबर आमचा लागतो. म्हणून आपण कारखाना जर जोपासायचा असेल तर सगळ्यांनी इकडं तिकडं ऊस न देता, वेगवेगळे लोक काही प्रलोभन देतात, कुणी भावाचा आमिष दाखवतात. आमच्याच भागातल्या काही शेतकऱ्यांनी गंगाखेडला ऊस दिला, ऊस दिल्यावर त्या सगळ्या शेतकऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांनी गंगाखेडला ऊस दिला त्या सगळ्या शेतकऱ्याच्या नावानं त्या गंगाखेड कारखान्याने कर्ज उचलून घेतलं. सगळ्यांच्या सातबाऱ्यावर बोजा पडला. आज परेशान आहेत बरेचसे शेतकरी, शेलगावला असेल, शिंदीला असेल, बऱ्याच गावला तसं झालेलं आहे. म्हणून काही लोक प्रलोभन दाखवतात, काही लोक वेगवेगळ्या टॅक्टिस वापरतात, पण आमचं जे आहे ते पारदर्शक असते. तुम्ही कुठेही काटा करून आणा, तुमच्या काट्यामध्ये कधी बदल होणार नाही, फरक पडणार नाही आणि जे ठरलंय त्याप्रमाणे आम्ही रेट देणार आहोत. आता दीपावलीला आपल्याला 190 रुपये सगळ्यांना सगळ्यांच्या खात्यावर पडतील.
कारण आपण 2310 सुरुवातीला दिलेत, 190 रुपये आपले द्यायचे राहिलेत. जे मार्च मध्ये ऊस दिले त्यांना 2610 रुपये मिळालेत, 190 मिळाले म्हणजे त्यांना सुद्धा 2800 रुपयाचा भाव पडेल. म्हणजे ह्या पद्धतीने आपण नियोजन केलं आणि आपण ह्या सगळ्या योजनांचा लाभ घेतला पाहिजे. पुढे आपल्याला हे बचत गट जर तयार झाले तर माझ्या डोक्यात कल्पना आहे की अनेक तरुणांना आपण बचत गटाच्या ज्यांना दुधामध्ये इंटरेस्ट आहे त्यांना दुग्ध व्यवसायाचं ट्रेनिंग द्यावं, त्यांना बँकेकडून वेगवेगळ्या योजना आहेत, सबसिडीच्या योजना आहेत, त्या माध्यमातून त्यांना गोठा व्यवस्थापन करून मोठ्या प्रमाणात आपल्या जिल्ह्यामध्ये दुग्ध जर झालं आणि ते शेण जर मोठ्या प्रमाणात आपल्या शेतामध्ये गेलं तर जमिनीची ताकद वाढणार आहे, सेंद्रिय कर्ब वाढणार आहे, कर्ब वाढला तरच तुमचं उत्पन्न वाढणार आहे. आणि म्हणून काही लोकांना कुक्कुट, आता आमच्या सिंधीमध्ये कुक्कुटपालनाचे शेड आहेत, काही तरुण कुक्कुटपालन करायलेत, ज्यांना कुक्कुटपालनामध्ये इंटरेस्ट आहे त्यांना आपण कुक्कुटपालनाचं नियोजन करू. कुणाला शेळी पालनाचं असेल त्याला शेळी पालनाचं नियोजन करू. कुणाला वेगवेगळे व्यवसाय करायचे असतील गटाला, कुणी ड्रोन आणेल, काही गटानं हार्वेस्टर मशीन आणा. हार्वेस्टर मशीन 1.25 करोड रुपयाला आहे. आपण गटाच्या माध्यमातून जर हार्वेस्टर मशीन आणली तर त्याला सुद्धा 35 लाख रुपयाचं अनुदान आहे हार्वेस्टर मशीनला. आणि मग आपण गटाच्या माध्यमातून जर आणलं तर तेवढे 10-20 लोकांचं उत्पन्न त्या माध्यमातून डबल उत्पन्न वाढेल. असे वेगवेगळे उद्योग आहेत. कुणी जेसीबी आणा, कुणाला ज्या व्यवसायामध्ये इंटरेस्ट आहे त्यांना तो व्यवसाय करा. कुणी नर्सरीचा व्यवसाय करा, नर्सऱ्या टाका. आपल्या भागात रोप पुरवठा करणाऱ्या नर्सऱ्या सुद्धा तयार झाल्या पाहिजेत. एकटा कारखाना नर्सरी टाकून सगळ्यांना सप्लाय करू शकणार नाही, तर आपल्या भागातल्या होतकरू तरुणांनी नर्सऱ्या सुद्धा उभ्या केल्या पाहिजेत. आमच्या दूध उत्पादकांनी गांडूळ खत तयार केला पाहिजे. गांडूळ खतामध्ये प्रचंड मोठी ताकद आहे. गांडूळ खताला 10 रुपये किलो मागणी आहे, मग आपण तो गांडूळ खत तयार केला पाहिजे. डीएपी पेक्षा 10-26 पेक्षा चांगला गांडूळ खत आहे. म्हणून तुमच्या दुग्ध उत्पादकांनी आपल्या आपल्या दुधाचं गांडूळ खत जर तयार केलं आणि तुमच्या शेतात जरी वापरल्या तरी तुम्हाला रासायनिक खत अर्धाच लागेल. मग हे सगळं आपण नियोजन, गट तयार झाले तर विचाराची सांगड होईल, एकत्र येता येईल, अशा मीटिंग होतील वेगवेगळ्या. नुसतं राजकारणच करत बसण्यापेक्षा आपण जर माणसाची प्रगती केली तर बघा, पवार साहेबांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये लोकांना मंत्र दिले, लोक ऐकले आणि पश्चिम महाराष्ट्र खूप पुढे गेला. मग आपण सुद्धा शेतकऱ्यांनी आपल्या हिताचं जर आपण ऐकलं आणि सगळ्यांनी एकत्र येऊन आपण काम केलं तर आपल्या नांदेड जिल्ह्याला सुद्धा प्रचंड पुढे नेता येऊ शकते. या भागामध्ये कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेबांनी प्रचंड मोठं काम आपल्यासाठी उभं करून ठेवलंय. वेगवेगळे धरणं बांधलेत, वेगवेगळ्या पाण्याच्या सोयी करून ठेवल्यात. आणि मग ह्या सगळ्या
मान्यवरांनी या भागामध्ये अशोकराव चव्हाण साहेबांनी रस्त्याचं जाळं तयार केलं. नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून केंद्रातून रस्त्याचं जाळं तयार झालं. या सगळ्या सुखसोयी आपल्यासाठी तयार झाल्यात, तर आपण ह्या सगळ्या सुखसोयीचा वापर करून आपल्या भागाला पुढे नेण्याचं स्वप्न बघितलं पाहिजे. शेतकऱ्यांनी वेगवेगळे व्यवसाय निर्माण केले पाहिजेत, उद्योग निर्माण केले पाहिजेत. वेगवेगळ्या गटामार्फत कुणी इंडस्ट्री टाकतो म्हणलं तर आम्ही त्याला मदत करू, त्याला सहकार्य करू. वेगवेगळ्या बँकेकडे मी स्वतः तुमच्या सोबत येईल. आणि म्हणून तुम्ही तरुणांनी पुढे आलं पाहिजे. तरुणांनी मागं न राहता पुढे येऊन आपण जर काम केलं तर निश्चित आपल्या भागाला प्रचंड पुढे नेता येईल. हाच उद्देश या ठिकाणी बोलवण्याचा होता. आणि मग आपण सगळेजण आमच्या विनंतीला मान देऊन नायगाव तालुक्यातूनही सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली. धर्माबाद तालुक्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक आले, भोकरमधून सुद्धा आले आणि उमरीमधून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आले, बिलोलीमधून सुद्धा काही शेतकरी या ठिकाणी आले. म्हणजे आपल्या कारखान्याचं कार्यक्षेत्र 5 तालुके आहे आणि 5 तालुक्यामधून सुद्धा लोक एवढा लांबचा प्रवास करून या ठिकाणी आलेत. म्हणजे आज कुठंतरी मला असं वाटतंय की मी जे काम करत आहे त्या कामाचं मला समाधान तयार व्हायले, कारण मी तुम्हाला हाक दिली, माझ्या हाकेला ओ देऊन आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात उपस्थित झालात. खरं म्हणजे मी एकटा किती प्रयत्न करून काही उपयोग होणार नाही, तुमच्या सहकार्याची मला गरज आहे. आपण दोघांनी मिळून जर सहकार्य केलं तर निश्चित आपल्या जिल्ह्याला प्रचंड पुढे नेता येऊ शकते. युवकांनी पुढे आलं पाहिजे, तरुणांनी पुढे आलं पाहिजे. जुन्या माणसांना आता जास्त त्रास देऊ नका, कारण त्यांच्या अनुभवाचा तुम्ही मार्गदर्शन घ्या आणि युवकांनी पुढे या. आमचा युवक शेतीकडे येत नव्हता, आमचा युवक शेती म्हणलं की दूर जात होता, पण आज आमच्या गावातल्या अनेक तरुणांनी शेतीमध्ये प्रचंड प्रगती केली. शेलगावच्या तरुणांनी प्रगती केली. आज आमचा पप्पू धबडगे हंगरग्याचा 104 टन एकरी उत्पादन घेतला, बरोबर आहे का पप्पू? 104 टन उत्पन्न घेतला. पप्पू जरा उठून राम राम कर सगळ्यांना, चेहरा तर दाखव तुझा. फक्त यानं सहभाग घेतला नव्हता त्या स्पर्धेमध्ये म्हणून त्याला बक्षीस मिळालं नाही, तर खरा मानकरी तोच होता. तर या ठिकाणी असे अनेक तरुण आहेत, अनेक तरुणांनी या ठिकाणी आमचा पाडदेवाड आहेत सरपंच आमचे शिवणगावचे, पाडदेवाड अगोदर राजकारणामध्येच मशगूल होते, पण ते जेव्हा VSI ला जाऊन आले तेव्हापासून त्यांच्या मनामध्ये शेतीची गोडी लागली. असे अनेक तरुण आहेत, पण आता तरुणांना शेतीविषयी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता आमच्या शिंदीचा बुलेट पटकावलेला रामदास शिंदे आहे. रामदासनं अत्यंत चांगल्या प्रकारे आता त्याच्या शेतामध्ये अर्धा फुट काळी नाही,
खरबाड जमीन आहे. खरबाड जमीन असताना त्यांना 91 टन उत्पादन घेतलं. म्हणजे आज आमचे तरुण मोठ्या प्रमाणामध्ये पेटलेले आहेत आणि म्हणून आपल्याला ह्या सगळ्या तरुणांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून आपल्या सगळ्या मंडळींनी एकत्र जर आलो तर आपल्या जिल्ह्याचं नाव, जसं आज महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्हा ऊसामध्ये नंबर 1 ला आहे, दुधामध्ये नंबर 1 ला आहे, पैलवानामध्ये नंबर 1 ला आहे. इथं आमचे राजू पाटील पैलवान आलेत, हिंद केसरी बितनाळकर. तर राजू पाटलानं सुद्धा एक आदर्श गोठा निर्माण केला आहे बितनाळला. राजू पाटलाचा आज मला वाटतं 200 लिटर दूध आहे. राजू पाटील आहे ना? जरा उठून राम राम करा की. अहो उठा उठा, जरा लोकांना कळू द्या की राजू पाटील कसं काम करायले. आज 200 लिटर दूध त्यांचं स्वतःच आहे. म्हणजे आपले तरुण आज पेटलेले आहेत. त्यांनी जिल्ह्यामधली कुस्ती नंबर 1 ची पाडलेली आहे. म्हणजे आपल्या जिल्ह्याचे हिंद केसरी आहेत ते. म्हणजे अशा अनेक तरुणांनी आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये क्रांती केली आणि आपला ह्या सगळ्या तरुणांना जर एकत्र केलं आणि ह्या सगळ्यांची जर मोठ बांधली तर आपल्या भागाला प्रचंड पुढं नेता येऊ शकते. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना निमंत्रित करण्यात आलं होता आणि आपण सर्वजण अगदी आमच्या देशाईचं संभाजी पाटलाचं गाव त्या टोकाला आहे, नावंदी म्हणजे त्या नायगावच्या एकदम टोकावून आले संभाजी पाटील मांजरामोर, धर्माबादहून एकदम त्या टोकावून ही मंडळी आली, म्हणजे भोकर भागातून आली. म्हणजे एवढं सगळी मंडळी एवढा वेळ उशिरापर्यंत तुम्ही थांबलात, आमचे तोडके मोडके आपण चार शब्द ऐकून घेतलात. निश्चित आपल्याला या ठिकाणी खूप पुढे जायचं आहे. आणि म्हणून आमच्या गावचं एक हे आहे की आमच्या गावाला ते खोबऱ्याची भाजी एक आवडतं, लोकांचं आवडतं खाद्य आहे. आणि म्हणून आम्ही आपल्या सगळ्यांसाठी खोबऱ्याच्या भाजीचं जेवण या ठिकाणी केलेलं आहे. आपण सर्वांनी या जेवणाचा आस्वाद सुद्धा घ्यायचा आहे. या ठिकाणी सर्वांनी जेवण करून आपल्याला जायचं आहे आणि निश्चित आपल्याला ही विकासाची गंगा पुढे नेण्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य योगदान राहील एवढीच अपेक्षा करतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो.